हॅलो, आतापर्यंत जे एवढे लोक बोललेत, पण आईने हा आम्हाला दुसराच जन्म दिलेला आहे. आज जो मुलगा मी आता उभे आहे इथे, ते फक्त आईंसाठी. आई मुलांना पहिल्यांदा भेटल्या अंधेरी मार्केटमध्ये. आम्ही अंधेरीलाच राहतो. आई मार्केटमध्ये आल्या होत्या. जेव्हा एवढा मुलाला आनंद झाला होता, एवढी खुशी झाली होती की अगदी गगनात मावेना आनंद. त्याच्या घरी आलेल्या मला माहिती, म्हणलं कोण भेटलं सांगू तू, मी बोल तू कोण भेटलं मला. म्हणलं सुनीता आई. बोलतो हा आई भेटल्या, आणि त्यांच्याबरोबर ना असतात ते युट्यूबमध्ये, ते पण भेटले, ते पण होते आई बरोबर. तेव्हापासून जे आजपर्यंत आई आईने आम्हाला दुसरा जन्म दिलेला आहे. जे त्याच्यावर संकट होतं ते पण संकट टळलं. एवढं मोठं संकट आलं होतं त्याच्या जीवावर, अगदी त्यांनी फाशी घ्यायला गेलेला, त्यातनं सोडून फक्त आईनेच वाचवलं. आजपर्यंत हे उभा आहे ते फक्त आम्ही आईमुळेच उभा आहे.
आणि आईबद्दल सांगायचं झालं की म्हणजे आई मला अशा परिस्थितीमध्ये भेटलेला, मी जस्ट कामावरून येत होतो आणि एवढ्या रस्त्यामध्ये फक्त आणि नवरात्रीच्या दिवशीमध्ये, नवरात्रीच्या आदल्या दिवशी नेमकी असं वाटतं ना कुठेतरी उजेड पडला आणि त्याच्यामध्ये मला आई दिसल्या, असं काय तर झालं. एवढी रस्त्यावर लोक होती, पण मी परत पुढे गेलो आणि परत पाठी आलो. आईला बोललो, आई तुम्ही सहारची काळूबाई ना सुनीता आई? ताई बोलले की हा. मग आईला मी सांगितलं असं असं सर्व. मग आई बोलले की कॉल कर, फोन कर आणि मंगळवारी घरी ये. मग अशा परिस्थितीमध्ये मला आई दिसल्या ना, साक्षात असं वाटलं की कोणतरी देवीच माझ्या समोर आली एकदम. असं म्हणजे पूर्ण रस्त्यामध्ये असं पूर्ण एवढ्या माणसांमध्ये असं हिरा कसा चमकतो तशा आई मला चमकलेल्या दिसल्या तेव्हा त्या टायमाला. आणि आईंनी मला एवढा मोठा संकटातून बाहेर काढलं ना, अक्षरशः मी आजपर्यंत माझं काम झालं असतं, पण जिथे मी फॉर्म भरायचो त्याला पण त्यांनी बंदिस्तामध्ये ठेवलं होतं. दोन वर्ष त्यांनी मला सांगून फॉर्म भरून माझा एकही फॉर्म भरला नव्हता त्यांनी. आणि आता पण पोलीसचा फॉर्म त्यांनी माझा पंधरा तारीख लास्ट होती, तीस तारीख लास्ट बोललेले, पण तो मला सांगायचा फॉर्म भरला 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 करून. मी फक्त आईवर विश्वास ठेवलेला. सुनीता आणि काळूबाई कुठे जायचं तर फक्त माझ्या तोंडामध्ये दोन नावं असायची, सुनीता आणि काळूबाई. पण त्यांनी माझा फॉर्म भरला नाही. लास्टला मी देवीवर विश्वास ठेवला, जे काय आहे ते तुझ्या हातामध्ये आहे, तूच बघ आता काय ते. आणि कसं काय माहिती ना, अजून मला पंधरा दिवस वाढून भेटले देवाच्या कृपेने. मी आईला बोललेलो फक्त, आई मला लास्ट चान्स हा, काय पण करून तू कर, तुझ्या हातामध्ये मी सर्व सोपवलं आता. आणि नेमकी सरकारने अजून पंधरा दिवस वाढून दिले. मग तेव्हा आम्ही फॉर्म भरला. आता माझी फेब्रुवारीमध्ये भरती आहे पोलीसची.
माझी माडरची काळूबाई.